समाजाने कुठे आज करोडच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट झाली दिवसाला देवेंद्र फडणवीस साहेब जाणून घेऊन घेत नसते शब्द आम्हाला संघर्ष करावा लागणार किंवा चहावी लागणारे आम्ही आता आम्हाला घेत नाही मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुंडिंग प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय काय वाटतं आणि अशी क्रमांकाला गुंडे आणि मराठीच्या जाती लोक जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्या होत नाही आमची पहिल्या दिवसापासून चिरली आणि सगळे शहरीची अंमलबजावणी का होत नाही तुम्ही जर आधी सूचना काढता अंमलबजावणी का करत नाही तुम्हाला नेमकं अडचणी काय किती दिवस लोकांना दोन परिवारांना बसवणार आहे तीनही गॅजेट हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थानच आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचे हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादून है आणायचे त्या त्या राज्यातून आणायचे पण सातारा संस्थानचं बॉम्बे गव्हर्नमेंट सरकारकडेच तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी असू इतका अन्याय का सगळ्या सोयीच्या अंमलबाजीने आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतक्या दिवस यांना तर आता सहा सात निवडणूक केले तरी करत नाही ज्या मराठा समाजाची तुम्ही नोंद सापडली त्या आधारावर मागे त्या मराठा समाजाला तुम्ही प्रमाणपत्र देऊ याच व्यासपीठावर शब्द दिल्या न्यायाधीश पण होते त्या दिवशी मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे मग तुम्ही तो निर्णय का घेतला मी महाराष्ट्राच्या सरसके मागं घेऊन म्हणून सांगितलं नाही जी आढोक आहे जाणून तुम्ही मराठींना त्रास देत हे त्यांचं चाललेलं प्रकार योग्य नाही कारण मी आज दोन तरी दे मला आता राजकीय बोलायचं नाही मी आजपासून राजकीय बोलणार नाही त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागली राजकीय भाषा बोलते मी तुम्ही आहे अमक्याला फायदा झाला तमक्याला फायदा झाला तुम्ही देणारच नसते आहे लोकांना दोषी दोष तुमचा आहे तुम्ही देत नाही तसं होणारच गावात एखादा सरपंच आहे कामचार लोक कसं टाकतील त्याला काय फायदा नाही मग त्याच्यापासून जनतेला फायदाच नाही झाला तुम्हाला कोण ठेवणार तुम्ही आरक्षण द्या लोक उघड्या डोळ्याला बघतात फायदा कोणी केला सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला नाही द्यायचं मला याच्यानंतर भोग तुम्हाला बघावे लागणार मी मला राजकीय स्टेटमेंट करायचं आमच्या ज्या मागण्या आठव मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या आहेत सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या तुम्ही जर नाही दिलेला टीम सोडणार नाही आणि नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं दोन हजार तीसला काही झालं पाडापाड्या हे जर करायचं नसेल असं आहे तुमचं तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबाजवून द्या नसतात त्याच्यानंतर माया नावाने गोपलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार कारण मराठा समाज सगळं म्हणणार आहे मनोज दरांगे शांततेत बसला आहे सामाजिक लढा उडतोय आरक्षण मागतो आहे तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे आणि भाजपातला मराठा सुद्धा देखील साहेबाला प्रश्न विचारणार त्यांनी जर मागणी केली मनोज दरांगे पाटील तिथे शांततेत बसला आहे त्यांनी सांगितलं आहे तुम्हाला आता संधी आम्ही संधी देतो आहे आम्ही राजकारणाकडं मला जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही इतकं स्पष्ट मी सांगितलं आहे आता मग तुम्ही का दिलं नाही आता इतकं बोललेलं असतं नाही भाजप मध्येच मराठी आहे आणि ते त्यांचे ना ते चार दोन चुट्टे चाटे त्यांच्या पुढे विचार ते की शेबापू फुले मोठाली चुकीला आणि चुकीला टाकणारा ओटा चोर आणखी चमती बांधवची तोटं काकणारी चुट्टे चाटे सगळे त्यांचं यातले मान्य पक्षाची नेते त्याला मला आता कोणी विसार चोरपासून सांगा की राजकीय भाषा करणार नाही राजकारणात त्यांचा आणि समाज नाही त्यांच्या मागण्या पूर्ण करा सांगा जर नाही सांगितलं त्याने आणि सांगूनही जर नाही ऐकलं प्रश्न झाली तर मराठा भाजप कधी एकही ऐकणार नाही सरळ सांगणारे दोषी देऊन प्रश्न समाज नाही आंदोलन करणार आहे आणि मी राजकीय स्टेटमेंट करणार नाही त्यापासून कितीही केली तरी मी त्याला उत्तर देणार त्याच्यानंतर जर नाही दिलं पडणार तर नाहीच नाही माया नावाने बांब नाही दोन हजार वीस मध्ये पण आता साव्या उपोषणा नंतर चालू झालंय किती दिवस सरकारला अल्टिमेटम देत दर आहे दर काही दर वेळ देणार आहात का तू सरकारीच आंदोलन करतो मी लोकांसारखा नाही सरकारी आंदोलनं करणाऱ्या सारखा मी ठरवून करायचं माझी क्षमता मला वाटते आणि माझ्या क्षमा समाजाची क्षमता मला माझ्या स्वतःचे क्षम करून माझ्या समाजाचे मी कुणी यावं म्हणून आंदोलन करायचं असतं त्यांच्याकडे गेले म्हणून आमच्याकडे तुम्ही त्यांना भेटले नाही आम्हाला मला करून असत तिथे खूपच देवदर्शन करायची सवय लागलेली असते लागलेली दुसऱ्याच्या गाडीत खायचं द्यायचं नाही फुकट पाहिजे फुकट असं काय करायचं तसं आंदोलन मी नाही मी तसं आंदोलन करत नाही दुसऱ्याच्या जेवावर ते आंदोलन नाही करत किंवा दुसऱ्याचं बघू नाही त्यांच्याकडे आले म्हणून आपल्याकडे येते काय बाबा नाही आले तर म्हणायचं तुम्हाला दिवाजीत नाही आले म्हणजे असे डागर आम्ही लावतो आणि आता शंकरला तो आलात गेलेला आहे मध्ये मधी आज सांगतो ते आपल्याला जाऊन मधी मध्ये म्हणायचे की उपसवून महिला आता सोडलं सरकारी सरकार मग लागलं आमदे असत आम्हाला अंमलबाजी बोलण्याला जीवना घेतलं तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमदार त्यांनी रक्त समस्या निद्या सांडले तुमच्या सरकारपेक्षा ताकद आम्ही त्याच्या हातात सोडलो तुमच्या आता सोडायला ते यायला तयार आहे आम्हाला अंमलबाजवणी नव्हती म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्याच्या आधारे सोडायचं आम्ही असे वाटले बघ त्याच्याकडे गेलं की आम्ही कोणा दारा तांदूळ नाही करत जिकड जत्रा जिकडं गर्दी आहे त्याडणार आहे आम्ही काय काय जास्त ते तिकडं गर्दी आहे तिकडे मीडिया आहे तिकडस तिकडं त्यांना फोकस आहे आम्ही फोकस नाही आमच्या गरीबला न्याय मिळावा म्हणजे काय देवेंद्र फोळीच तालीम नाही किंवा छगन भुजबळची तालीम नाही जिकड फोकस असेल तिकडं पळायचं उदळायचं जातीवाद करणारे पण अमरण उपोषण आहे तुमचं कडक उपोषण असतं एक मर्यादा आहे त्यानंतर तुम्ही कुणाशी बोलणार काहीतरी एक अल्टिमेटम सरकारला द्यावं लागेल दहा दिवस पंधरा दिवस वीस दिवस आचारसंहितेच्या आधी आहेत आम्ही लोटतोय तोपर्यंत दिवशी टांगड्या पडायला सुरुवात कर करते तो औषधा नव्हतं अल्टिमेटली तर काय नाही त्यांना संधी देवी या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचं जे खड्ड बघायचे त्यांना नेरेटिव्ह भरून काढायचं त्यांना चान्स मराठी कारण माझ्या समाजाला मला नाही आरक्षण आमचं ध्येय आणि आमच्या इंग्लिश एवढा एकच आहे की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे उद्योज म्हणून मी आमचा हक्का नाही जे द्या उघड्या डोळ्यांना समाज होतो देणाऱ्याचा कोण आहे की समाजालाच आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती राज्यभरातल्या सगळ्यांशी झाली तर आणखीन तुमच्या आठ पंधरा दिवसात काय होईल किती गर्दी सांगता या कारण तुमचा बेत कुकडा येईल माहिती माझ्या समाजाला माझ्याकडे कामं म्हणून इकडे मी आहे खंबीर लढायला काय मी कुटुंब असूनच त्यासारखं आहे मला कुटुंब समाजात खूप परिवार माझा तुम्ही काळजी करताय हे मला माहिती आहे घराघरातले मराठी काळजी करायला लागले काय <गाल> होईल समजा येत नाही त्या काळजीच माझा मराठा समाज आहे तर ते महाराष्ट्रभरातून आता घराघरातले गावागावातले लोक झाले ते गाड्या करून इकडं येणार आहेत ती कार तसं कोण येते तसं चित्रसुद्धा दिसतात अजून नाही ते बाबा कामं सुरून कुठे येऊ नका शेवट्याचा समाज ऐकणारच नाही त्यांना गावात नाही कारण ते गाड्या भोडून गावातले गाडी इकडे येतात परंतु हे जे प्रेम आहे समाजाचं ते तुम्ही कुशन करू नका हे मात्र देवग्र साहेबाला दिसत नाही कारण याचा अर्थ त्यांना समजत नाही आहे समाज ज्यावेळेस उपोषण करू नको म्हणतो त्याचा अर्थ समाजाच्या मनात हे आरक्षण उशिरा मिळालं तरी पण आम्हाला तुम्ही पाहिजे आणि माझ्या जर दुसरं असताना एवढी मोठी शक्ती मानल्यावर समाज यासाठी म्हणतो उपोषण करू नका की त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही एकदाच सांगा बाळाची का उभा का, करायची काय करायचं आम्ही दोन्ही करायला तयार इतक्या क्षमतेने पाठीमागे एवढ्या टाकते नसताना माझ्या घर दुसरं असताना काही केलं त्याला मला असं पण मला राजकारणातून जायचं माझ्या समाजाला नाही म्हणून मी संधी द्यायला लागतो हे देवेंद्र फोसे साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे आता एवढा मोठा एक गठ्ठा मागा असताना कोणीच असं करू शकत नाही कोणाकुणा जीव जाईल किंवा जीवाची बाजी लागेल कोणीच करू शकत नाही आणि हे माझ्या समाजाला कळतं की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही आपल्या प पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही म्हणून ते पुन्हा एक दोन प्रश्नाला हे माझ्या समाजाला कळतं पण देवेंद्र फोसला कळत नाही की एवढी संधी आहे माझ्यापुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा कोणाला पाडायचे कोणा कोणाला वोना, निवडून आणायचं का उभा करायचं तुम्ही फक्त एकदा सांगा एवढी संधी माझ्या घर दुसरा कोणी असता कधीच हो तो निर्णय नाही जायचा तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ शकतो मी आता संधी दिली मी म्हणलं मला राजकीय बोलायचं नाही कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्षाने तरी मला उत्तर नाही द्यायचं मला आणि माझ्या समाजाची एक की आरक्षण मिळालं पाहिजे आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करायची नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षासह सगळा मराठा समाज मानणारे देवेंद्र फडणवीस तो जाणून बुजून देत नाही आता ते जर राजकीय भाषा बोलत नाही राजकीय स्टेटमेंट करत नाही काही विषयच काढला नाही आणि देत नाहीत मानल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय आता हा मनोज पाडलाचा दोष नाही सगळा मराठा समाज म्हणणार आहे कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण विसंधी समजून हे काम करायला पाहिजे कारण मला फक्त समाजाला आरक्षण आहे नाही दिलं ना बो नाही मग माया बुडगे टेकवायला लागली ना तर आयुष्यात पक्ष ताबी